नमस्कार, श्री Swami Samarth. आज एक खास महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. एक अशी वनस्पती सांगणार आहे की या वनस्पतीचा जर उपयोग केला तर तुमच्या जीवनामध्ये धनसंपत्तीचा लाभ होईलच. तुमच्या घरातली जी पैशाची अडचण आहे ही तर दूर होईलच, परंतु तुम्हाला जी इतर अनेक प्रकारच्या ज्या अडचणी आहेत त्यामध्ये तुम्हाला सतत कोणाची ना कोणाची भीती वाटणे, जे लोक आपलं वाईट चिंतत आहे त्या लोकांना वेळेला आळा घालणे, आपल्या घरातली मुलं अभ्यास करत नाहीत, घरामध्ये सारखे वाद होत राहतात, तर अशा सर्व समस्यांसाठी या वनस्पतीची ही काठी कोठे मिळते, ती कधी आणावी, तिची पूजा ही कशी करावी, घरामध्ये ती ठेवावी का, ठेवणं चांगलं असतं का, या सर्व संदर्भातील सर्व प्रश्नांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच सगळ्या गोष्टींवर एकंदरीत एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आणि हा उपाय रामबाण उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरातल्या अनेक प्रकारच्या समस्या नष्ट होऊ शकतात. या वनस्पतीचा जर योग्य उपयोग केला, या उपयोगाच्या माध्यमातून तुमच्या जीवनामध्ये काय काय फायदे होऊ शकतात. शिवाय शरीराच्या काही समस्या असतील, आता बऱ्याच लोकांना शारीरिक समस्येमध्ये गुडघेदुखी, मानदुखी, पोटदुखी अशा अनेक प्रकारचे त्रास होत असतात. तसेच तुमच्या घरामध्ये सर्प विंचू निघू नये याच्यासाठी किंवा तुमच्या आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्या नष्ट होण्यासाठी एक वनस्पती मी तुम्हाला सांगणार आहे. या वनस्पतीची पूर्ण माहिती आपण घेऊया. अत्यंत चमत्कारिक वनस्पती आहे आणि वनस्पतीचं नाव ऐकण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा व कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहिण्यास विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आपल्या Swami Samarth दिंडोरी केंद्रांचे जे संस्थापक आहेत आपले गुरुवर्य माऊली यांनी एक किस्सा त्यांच्या प्रवचनाच्या माध्यमातून सांगितला होता. ते असं म्हणतात, एक वनस्पती आहे, त्या वनस्पतीचं नाव आहे पांढरीचा वृक्ष. पांढरीचा वृक्ष किंवा तुम्ही स्क्रीनवर देखील बघू शकता पांढरी काठी. ही वनस्पती जर तुम्ही वापरली तर या वनस्पतीचे अनेक प्रकारचे फायदे आपल्या जीवनामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. आता पांढरीची जी काठी आहे ते तुम्ही स्क्रीनवर बघून घ्या कशा प्रकारे असते. तर ही पांढरीची काठी प्रत्येकाच्या घरात असली पाहिजे, तुमच्या लहान मुलांच्या गळ्यामध्ये असली पाहिजे, तुमच्या घरातल्या अनेक लोकांच्या ज्येष्ठांच्या गळ्यामध्ये असली पाहिजे. ही जर तुमची पांढरीची काठी तुमच्या घरामध्ये असेल तर तुमच्या घरातल्या ज्या आरोग्याच्या समस्या आहेत, भूतबाधेच्या ज्या समस्या आहेत, तुम्हाला घरामध्ये जी भीती वाटत आहे ही कायमची नष्ट होऊन जाईल. फक्त ही पांढरीची काठी तुम्ही वापरा. पांढरीची काठी एक दैवी वृक्ष आहे. ज्या टायमाला पूर्वीच्या काळामध्ये ऋषीमुनी तपश्चर्या करत होते आणि तपश्चर्या करत असताना ऋषीमुनींना साप, विंचू वगैरे भूतबाधा अशा काही गोष्टी असतात, या दोषांपासून मुक्त होण्याकरता, सापाची विंचवाची भीती न राहण्याकरता ते साधुमुनी काय करायचे तर त्यांच्या आडोशाला जिथे त्या ठिकाणी तपश्चर्या करणार आहेत त्या आजूबाजूला ते पांढऱ्या काठीचं कुंपण करायचे आणि त्यामुळे त्यांना तपश्चर्या करताना कुठलाही अडथळा येत नव्हता, त्यांचं काम सिद्धीला जात होतं. म्हणजे काय, या पांढऱ्या काठीचं सगळ्यात मेन गोष्ट, पांढरी काठी जर आपण वापरली तर याचा फायदा काय होतो तो तुम्हाला सांगते. एक तर तुमच्या घरामध्ये सर्प विंचू निघणार नाही आणि जर सर्प विंचू निघाला तर तुम्हाला तो दंश करणार नाही, फक्त तुम्ही त्याच्या वाटे जाऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे पांढऱ्या काठीचा उपयोग म्हणजे आपल्या घरातली भूतबाधा कायमची नष्ट होईल. तिसरा उपयोग, माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये धनवर्षाव करेल, तुमच्या घरातली गरिबी कायमची दूर होऊन जाईल. आणि चौथी गोष्ट, तुमच्या घरातली मुलं अभ्यास करायला लागतील, नवरा बायकोची भांडण होणार नाही. तर तुमच्या घरामध्ये ही पांढरीची काठी असायला पाहिजे. तर ही पांढरीची काठी ओळखायची कशी? तर आपल्या विज्ञानाचा एक नियम आहे, लाकूड कोणत्याही प्रकारचं असू द्या, या जगामध्ये जेवढी काही लाकडं आहेत ते सगळी लाकडं पाण्याच्या आधारावर तरंगतात. मग ते वजनाने किती का असो, कोणत्याही प्रकारचं लाकूड पाण्यामध्ये बुडत नाही, हा विज्ञानाचा नियम आहे. परंतु पांढरीची काठी जी आहे, पांढरी नावाचा जो वृक्ष आहे त्या वृक्षाची ती वनस्पती आहे आणि त्या वनस्पतीची जी काठी आहे ही काठी पाण्यामध्ये बुडते, ही काठीची ओळख आहे. म्हणजेच ही काठी पाण्यामध्ये बुडते ही सगळ्यात मेन ओळख ध्यानात ठेवा. जर तुम्ही कधी पांढरीची काठी घ्यायला गेलात बाजारामध्ये तर पाण्यामध्ये टाकून बघा, जर ती काठी पाण्यात बुडली तर समजा ही काठी खरी आहे आणि जर ती पाण्यात बुडली नाही तर ती खोटी आहे. हे सरळ सरळ तुमच्यासमोर आहे आणि ही काठी तुम्हाला Swami Samarth केंद्रामध्ये सहज भेटून जाऊ शकते. तर तुम्हाला पांढरीची काठी कशी ओळखायची मी तुम्हाला सांगितलं. पांढऱ्या काठीचं वैशिष्ट्य काय तर ती तुम्हाला जशी पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही अवेलेबल करून घेऊ शकता. छोटी मोठी गळ्यात घालण्यासाठी पांढरीच्या काठीचे मणी देखील हातात बांधण्यासाठी किंवा इतर अनेक प्रकारचे उपयोग तिचे करू शकतात. तर ही पांढरीची काठी आपण सर्वांनी आपल्या घरी वापरायला पाहिजे, कारण या पांढऱ्या काठीचा अनेक प्रकारच्या रोगाच्या समस्या दूर होतात आणि वास्तुशास्त्राच्या वास्तुदोषाच्या सुद्धा समस्या दूर होतात. तर तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, अशा प्रकारची नवनवीन माहिती समोर आणण्याचा एकच हेतू असतो की ही गोष्ट तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. आपल्या प्राचीन काळातला हा ठेवा आहे आणि हा ठेवा आपण सर्वांनी जपला देखील पाहिजे. या वनस्पतीचा स्वीकार करा आणि या वनस्पतीचा अत्यंत मोठा फायदा आहे. आणि ही काठी आदरणीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे देखील वापरत होते. असे म्हणतात, ज्या टायमाला बाळासाहेब ठाकरे पांढरीची काठी हातामध्ये घेऊन जात होते पांढरीच्या वृक्षाची, त्या टायमाला बाळासाहेब ठाकरेंनी एका सिंहाच्या समोर नुसती काठी फिरवली तर तो सिंह पाळलेल्या कुत्र्यासारखा बाळासाहेब ठाकरे यांच्या आजूबाजूला हिंडू लागला, पण त्यांच्यावर तो धावला नाही. म्हणजेच काय, हिंस्र पशु वाईट माणसाची भावना बदलण्यासाठी, जे लोक तुमचं वाईट करण्यासाठी तुमच्यासोबत राहतात त्या लोकांना आळा घालण्यासाठी पांढरीची काठी अत्यंत उपयोगी आहे. ही कुठली अंधश्रद्धा नाही, याला विज्ञानाने महत्त्वाचं म्हणजे प्रूफ केलेलं आहे.
विज्ञानाने ही गोष्ट मान्य देखील केलेली आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, पांढरीची काठी तुमच्या घरामध्ये आवश्यक असू द्या. तुमच्या लहान मुलांच्या गळ्यामध्ये पांढरीची काठीची एखादी माळ घाला. तुळशीची माळ ज्याप्रमाणे घालता त्याप्रमाणे पांढऱ्या काठीची माळ घाला. त्याचे अनेक प्रकारचे फायदे तुम्हाला पाहायला मिळतील. पांढरीच्या काठीचा उपयोग हा लक्ष्मी प्राप्तीसाठी केला जातो. आपण आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी किंवा आपला जो बिझनेस धंदा आहे तो व्यवस्थित चांगल्या प्रकारे चालावा यासाठी आपण सतत काही ना काहीतरी उपाय करत असतो. वरचीवर आपलं सतत काही ना काहीतरी चालू असतं. तर यासाठी हा आपल्या इतरही उपायांबरोबर हाही अतिशय प्रभावशाली म्हणजेच पूर्वीपासून हा उपाय चालत आलेला आहे. आता अलीकडे दुर्मिळ प्रमाणामध्ये हा उपाय केला जातो, कारण बऱ्याच प्रमाणात हा उपाय माहीत नाही. जे श्री Swami Samarth केंद्रांच्या सानिध्यात असतील त्यांना या उपायाबद्दल नक्कीच माहिती असेल. बघा, पूर्वीच्या काळामध्ये ही वनस्पती अगदी घरातही लावली जात होती. म्हणजेच घरात म्हणजे आपल्या घराच्या अंगणामध्ये ही जी वनस्पती आहे ही लावली जात होती. हिची पूजाही केली जात होती, जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण व्हावी आणि जेवढी काही वाईट शक्ती आहे, नकारात्मकता आहे ही जावी, म्हणून आपल्या घराची अजून जास्तीत जास्त प्रगती व्हावी म्हणून या वनस्पतीची लागवड ही केली जात होती. पूर्वीच्या काळी जे मोठे मोठे अशी लोकं होती, म्हणजे श्रीमंतीनी अशी मोठी मोठी लोकं होती, त्यांच्या सहसा पारसबाग म्हणून म्हणजेच अंगणामध्ये जे झाड सहसा करून असायचं. एवढे हे शक्तिशाली झाड आहे. आपल्याला थोडक्यात हे निसर्गाने दिलेले एक देणगी आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. ही वनस्पती आपल्याला म्हणजेच या वनस्पतीची काठी आहे, तिलाच आपण पांढरीची काठी म्हणतो. ते आपल्याला कोठे मिळेल तर आपल्याला ही काठी श्री Swami Samarth महाराजांचे जे केंद्र आहे त्यामध्ये कोठेही केंद्र असतील तिथे तुम्हाला नक्की मिळून जाईल. ही पांढरीची काठी आपण आपल्या घरात कधी आणावी तर गुरुपुष्य अमृत योग असेल त्यावेळेस आणि रविपुष्य अमृत योग या योगावरती आपल्याला ही घरात काठी आणले तर अतिशय उत्तम आहे. घरामध्ये आणल्यानंतर हिची आपल्याला विधिवत अशी पूजा प्रथम करायची आहे. पूजा करण्याची ही जी वेळ आहे ती संध्याकाळी म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण उपाय करणार आहोत. जास्तीत जास्त प्रमाणात आपण लक्ष्मी प्राप्तीसाठीच उपायासाठीच ही चालते आणि इतरही उपाय आहे तेही आपण बोललेलोच आहे, पण याची पूजा आपल्याला संध्याकाळच्या वेळेलाच केली जाते. म्हणजे लक्ष्मी घरात येण्याची जी वेळ असते, जी संध्याकाळी वेळ असते त्या टायमिंगलाच या काठीची पूजा करायची असते. आपल्याला ही जी काठी आहे ती आपल्याला किती आणायची आहे तर आपल्याला इतीच्या म्हणजे एक ईत एवढ्या साईजची आपल्याला घेऊन यायची आहे आणि तिचं आपल्याला 3 भाग करायचे आहेत. आणल्यानंतर आणि एक पिवळं वस्त्र आपण घ्यायचं आहे.
पिवळं वस्त्र मध्ये हे जे 3 तुकडे आहेत ते सेपरेट सेपरेट करून घ्यायचे आहेत. म्हणजे सेपरेट सेपरेट असं ते कापड घेऊन पिवळं आणि त्याच्यावरती आपल्याला त्याची विधिवत अशी पूजा करायची आहे. म्हणजेच आपण पंचोपचारी पूजा करतो अशी देवघराच्या समोर बसून त्याची पूजा संध्याकाळच्या वेळेला करायची आहे आणि त्याची आपल्याला एक परचुंडी तयार करायची आहे. एक गाठ बांधून 3 अशा तयार होणार आहेत. त्यातील एक जी परचुंडी आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. तिची नित्यनियमाने रोज पूजा देखील करायची आहे आणि जी जी दुसरी जी आहे ती आपल्याला एका तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि एक आपल्याला सोबत ठेवायची आहे जी तिसरी आहे ती. अशा प्रकारे आपण जर ठेवलं तर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती आहे ते आपल्याला नक्कीच होईल. आपले जर पैशासंदर्भातील जे काही प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील त्या नक्कीच दूर होतील. तुमचे कोठेही पैसे अडकले असतील किंवा तुम्हाला काम जर मिळत नसेल तर तुमचा बिझनेस असेल किंवा नोकरी जरी करत असाल, नोकरीमधील काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही ते तुमच्यासोबत नेऊ शकता. आणि जर व्यवसाय असेल तर तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील ही वस्तू ठेवू शकता. हे नक्की करून बघा, खूप प्रभावशाली आहे. अजून दुसरा एक आपल्याला फायदा होतो याचा की आपलं संरक्षण होतं. म्हणजे जे काही हिंस्र प्राणी असतात, पशुपक्षी असतात, म्हणजे साप असेल, विंचू असेल किंवा असं जे जंगलातील जे प्राणी असतात याच्यापासून देखील आपलं संरक्षण होतं. कारण या काठीमध्ये एवढी शक्ती आणि एवढी ताकद आहे की या काठीच्या जवळपास हेही जे पशुपक्षी आहेत ते फिरकत नाहीत. कारण याचं एक उदाहरण मी वरती सांगितलेलं आहे. स्त्री पुरुष कोणी ही काठी आपल्या गळ्यामध्ये, हातामध्ये, पायामध्ये बांधू शकता आणि आपल्याला हिंस्र प्राणी, पशुपक्षी आहेत, आपण बाहेर फिरायला जातो किंवा काही लोक शेतामध्ये काम करतात तर त्यांच्यासाठी पण उपयुक्त असा हा उपाय आहे, तोही तुम्ही करू शकता. पांढरीची काठी ही वनस्पती दुर्मिळ प्रमाणात आता होऊ लागलेली आहे. ही सहसा करून महाराष्ट्रातील कौसुबाईचं शिखर आहे तेथे मिळते आणि आपल्याकडे जरा कमीच प्रमाणात मिळत आहे. या वनस्पतीचा जो उपयोग आहे हा खूप मोठा आणि खूप चांगला असा याचा उपयोग आहे. याचे वाईटही फायदे असतात, पण आपण वाईट फायद्यासंदर्भात काही बोलणार नाही आणि आपल्याला वाईट करायचं देखील नाही कोणाचं. तर आपण नक्कीच पांढरीची काठी आहे ही विधिवत आणून आपल्या घरामध्ये ती आपल्याला ठेवायची आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी तसेच आपल्या संरक्षणासाठी उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, आजकाल तुम्ही बघाल की जळावृत्ती, कोणाला कोणाचं चांगलं सहन न होणं या गोष्टी खूप वाढलेल्या आहेत. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या कष्टाने असतो आणि स्वतःच्या नशिबाने प्रत्येकजण आज म्हणजे त्याच्या नशिबामध्ये सगळं काही मिळालेलं असतं, पण काही लोकांना ते सहन होत नाही आणि मग आपल्या आजूबाजूला असे बरेचसे लोक असतात की त्यांना आपलं चांगलं सहन होत नाही, पण आपल्याला ते कधी कळत नाही की या व्यक्तीच्या मनामध्ये माझ्याबद्दल वाईट विचार आहे किंवा माझं चांगलं यांना सहन होत नाही.
हे आपल्याला माहीत नसतंच. आपल्याला ते खूप जवळचे वाटतात, पण कधी कधी काय आहे, कोणाच्या मनामध्ये काय आहे हे आपण कधी सांगू शकत नाही. आणि त्यामुळे अशी पांढरीची जी काठी आहे तुम्ही जर जवळ ठेवली किंवा त्याचा एक मणी मिळतो तो जर तुम्ही गळ्यामध्ये घातला किंवा पायामध्ये दोऱ्यामध्ये तुम्ही हा जर मणी घातला पांढरीच्या काठीचा, तर तुम्हाला सगळ्या वाईट गोष्टीपासून तुमचं संरक्षण राहील. बघा, आता पांढरीची काठी ही मी आमची जी कार आहे किंवा आमच्याकडे जी टू व्हीलर आहे त्याच्यामध्ये सुद्धा ठेवलेलं आहे. जे काही आपल्यावर बघा नकळतपणे संकट वगैरे येतात, आपण प्रवासामध्ये असतो, कधी कधी आपल्याला वाटतं की आपला प्रवास जो आहे तो सुकर झाला पाहिजे, त्यामध्ये काही विघ्न नको यायला, आणि यासाठी अशी पांढरीची काठी तुम्ही तुमच्या वाहनामध्ये देखील ठेवू शकता. तुमचं काहीही असेल, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, रिक्षा असेल, काहीही असेल, त्यामध्ये तुम्हाला ही पांढरीची काठी ठेवायची आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पांढरीची काठीचा जो मणी मिळतो, तुम्ही लहान मुलांना पण काही त्याच्यावर विघ्न येऊ नये त्यासाठी एक मणी छोटासा पांढरीच्या काठीचा जो आहे तो तुम्ही त्याच्या गळ्यामध्ये किंवा तुम्ही त्याच्या पायामध्ये देखील बांधू शकतात. पांढरीची काठी नेहमी सोबत ठेवल्यामुळे ही पांढरीची काठी जी आहे ती तुम्ही अगदी छोटासा तुकडा किंवा छोटासा मणी तुमच्या पर्समध्ये देखील नेहमी ठेवायचा. माझ्या स्वतःच्या पर्समध्ये सुद्धा हा पांढरीच्या काठीचा मणी असतो. हे सोबत ठेवल्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या संकटापासून, वाईट गोष्टीपासून आपलं संरक्षण होत असतं. आपल्या घराला सुद्धा याचं संरक्षण मिळतं. आणि मी जसं सांगितलं की ही काठी तुम्हाला जवळपास कुठे मिळेल तिथून तुम्ही नक्की घेऊन या. आता वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा याचं खूप महत्त्व आहे. तुम्ही इतर ठिकाणी सुद्धा तुम्ही सर्च करून बघा की याचं किती महत्त्व आहे. या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, तुम्ही जेव्हा हे सोबत ठेवाल तेव्हा त्याचा प्रत्येक गोष्टीचा अनुभव हा तुम्हाला यायला लागेल. तर ही पांढरीची काठी नक्की तुम्ही घ्याल अशी मी अपेक्षा करते. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.